नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spices. आज मी बनवणार आहे वरण चकुल्या. तर वरण चकुल्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग, इथे मी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता तुरीची डाळ घेऊया 1 कप आणि थोडीशी वरती, आणि मुगाची डाळ घेऊया 1 कप. एवढं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. आता ही 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आपण आणि कुकरमध्ये आपण आता याच्या शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या करून घेऊ अशा पद्धतीने. आज स्वयंपाकाचा कंटाळा आला ना, म्हणून चकल्यांचा बेते, चकुल्या चकुल्या. त्यामुळे ते शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे आता पीठ भिजवून घेऊया. मी इथं जिरा पावडर घेतलेली, ओवा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर हे आपण चांगलं मळून घेऊ. पोळ्यांचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे असं मळून घेतलेलं आहे मी छान. त्याला आता थोडंसं झाकून ठेवू आपण, साईडला रेस्ट करायला ठेवू. आणि इकडे मग मी आता मिरची, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते घेतलं. आता हे चिरून घेतलं आपण. डाळ आपली छानपैकी शिजलेली आहे बघा. आता कढई गरम करून ठेवू. तेल तापलं की आपण त्यामध्ये आता मोहरी घालणार आहोत. मोहरी, त्यानंतर थोडंसं मेथी पण घालणार आहोत, मेथी दाणे. त्याच्याने वरणाला छान टेस्ट येते. आणि मग आता घालणार आहे जिरं. जिरं झाल्यानंतर आपण घालूयात त्यामध्ये थोडासा हिंग आणि मग घालूया मिरची. थोडंसं तडतडलं की मिरची घालूया आपण. सॉरी, मिरची नाही, लसूण घालू आधी, त्याच्यानंतर मग मिरची घालायची आपल्याला. लसूण थोडासा छान असा सुगंध यायला लागला का लसणाचा, त्याच्यानंतर आपल्याला मिरची टाकायची त्यामध्ये. अशा पद्धतीने यात मी त्या मिरची टाकली आणि मग आता थोडी हळद घालून आपण याला त्यातमध्ये हळदीनंतर टोमॅटो घालूया. तेव्हा छान मस्त सुगंध सुटलेला आहे.
आज थोडंसं तब्येत पण खराब असल्यामुळे मी आज वरण चकल्या करणार आहे फक्त बस. टोमॅटो टाकला, त्याला पण छानपैकी आपलं त्याचं पाणी रिलीज होईपर्यंत तळून घेऊया मस्त. माझ्याकडे कढीपत्ता वगैरे नव्हता आज, म्हणून जे आहे त्यातच टाकलं, तेच घेतलं. एवढंच लागतं शक्यतो, कढीपत्ता नाही आहे, फक्त एवढंच आहे. साधंच वरण करायचं, छान लागतं साधं वरण. यात मी आता अजून पाणी ॲड करेन, थोडंसं पाणी ॲड करेल अजून. 3-4 जणांना पुरेल एवढं आहे हे. बघा पाणी टाकलं आहे मी अशा पद्धतीने, आणि थोडा गूळ टाकेल आता, आणि वरून मीठ टाकून देईल. मीठ टाकल्यानंतर आता त्याला थोडंसं उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण ती चपाती लाटून घ्यायची, त्याचे स्क्वेअरमध्ये काप करायचे आणि उकळलेल्या ह्याच्यामध्ये सोडून द्यायचे. बघा आता वरणाला आपली उकळी आलेली आहे. अशी पोळी लाटून घ्यायची आपण, आणि त्यामध्ये काप करून स्क्वेअरमध्ये काप करून ते वरणात सोडून द्यायचे. 3 जणांना सफिशियंट होईल एवढं. तुम्ही कोणीच मला सांगत नाही कमेंट्समध्ये माझे व्हिडिओ चांगले आहेत की वाईट आहेत की काही अजून दुसरं कुठल्या विषयावर काही बोलू, असं काही सांगतच नाही मला. त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटतं. संध्याकाळचा बेत छान आहे की नाही सांगा. खिचडी हे बघा, इथं जे पोळी ना अशा पद्धतीने लाटायची, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. रोज रोज खिचडीवरून घरातले चिडवतात ना, कंटाळा आला की खिचडी, कंटाळा आला, जोक झालेला आहे बायकांचा आता तो, कंटाळा आला की खिचडी. म्हणून आता असं पण करायचं, मग नका खिचडी खिचडी हे खा मग. कधी नव्हतं असं पण चांगलं वाटतं, छान पोट पण भरतं आणि असं हलकं पण वाटतं. वरण चकुल्या करून बघा एकदा अशा पद्धतीने. हे सगळं आता आपण टाकूया इकडे.
मला त्या उकळतायत तरी इतकी भूक लागून गेलेली ते बघता बघता. मला आवडता वरण चकुल्या. कोणी वरण चकुल्या म्हणतं, कोणी चकुल्या म्हणतं, कोणी वरण फळे म्हणतं. वरण फळं. हे बघा किती छान उकळलेलं आहे. सगळं लाटून घेतलं मी, टाकलं याच्यामध्ये. अजून थोडंसं उकळू दिले याला, शिजू देते त्या आतमध्ये कच्च्या लागता नाही तर. अशा पद्धतीने आपल्या रेडी झालेल्या आहेत.
नाही नाही, आबांची काय ऐपत नाही.
हे बघा, आपण आता वाढून घेऊ.
ऐपत आहे आपल्याकडे भाऊ, 70-80 हजाराची.
आ हा हा, किती सुंदर,
ही बंदी इकोलेली आहे. गडावर मडावरची शिबंदी नाही, पाऊस पडायची लेट नाही, खजिन्यात पैसा नाही.
मस्त,
अशा समयी गनिमात जवळ येणं आबासनी जमणार.
छान.
20-25 हजाराची शिबंदी घेऊन.
अशा पद्धतीने आपला आता डिश रेडी आहे. त्यात वरून मी थोडंसं तूप टाकते. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि तोंडाला पाणी पण खूप येतं आहे. खाऊन बघा तुम्ही कसे वाफाळलेले आहेत बघा, किती सुंदर दिसत आहे. चला मग, व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.